इथं जाऊन बसली की बया काय नाही की दिवस निघाला. इथं मला पापडाचं पीठ शिजवायला लावली ना, आपण जाऊन बसली बाहेर. शिजलं का नाही काय माहिती. अय सासूबाई आली बघा आता, गप्पा पात्या मारून झालं. बघा की हे पीठ शिजवायला लावले, इथं शिजलं का नाही बघा हो, काय कसं झालंय काय नाही पीठ.
बघ की आता तू समोर बसली की चुली समोर, तुला कळत नाही काय शिजलेलं ते?
आणि परत तुम्हीच नाव ठेवचाल की कसं केली म्हणून उंडग्यावानी म्हणून सदा म्हणताय ना, मग बघा की जरा कसं झालंय का आणि जरा चाटून तर बघा, मीठ बीट बरोबर टाकले का नाही त्याच्यामध्ये मी.
आज माझी एकादश मी नाही चाटत, तू बघ आता पीठ कमी आहे का जास्त आहे.
आणि म्हणसाल की मांजरीने चाटून खाली तिथं पुढं म्हणून तुमच्याच देखत चाटून बघते बाया, उभा राहा इथं.
मग मी कुठं चालले? मी इथंच आहे की.
हाय बरोबर. आणि म्हणसाल की मी नसताना खाते म्हणून. आणि
खाताची मी बाहेर गेल्यावर आणि परत वरनं मग तिचं मी कुठं चाटले.
शिजलं ना मग आता घालायचं का पापड्या?
घालू म्हण की चला आता वर.
हम्म.
पण मी नुसतं बघणार आहे, मी घालत नाही, मला येत नाही घालायला आता.
मग काय एकटीच करायचं काय तिथं?
एकटीच करायचं ते.
मलाच एकटीला खायला लागणार आहे.
खायला लागणार आहे मग करायचं.
मग कशाला करायला लावलाय पुढं होऊन मला सगळं? मी सांगते तुला करू लागते चल म्हणून. मी नसते बाई आता करत. दोघी दोघी मिळून करायचं बाई.
कर ना ना तिकडं बस, मी नुसतं सांगणार आहे असं कर तसं कर, मला होत नाही करायचं. ऊन मुलकाचं पडले, आजारी पडले तर चक्कर येऊन पडले तर काय करायचं?
बयाला अगं सगळं करायला करू लाग म्हणलं तर नाही करू लागत, सगळं एकटं आपल्यातच करायचं. नुसतं करायला पुढं करते हो म्हणायचं आणि जाऊन बसते आपण सगळं. आता बघ का उभारलाय घरात की बाया, कसं करायचं एकट्याने, चटका बसायला इथं.
बसू दे चांगला, हात फडफडायला पाहिजे चांगला, तरच तुला कळतंय. बोलायला जीभ चुरू चुरू येते की.
खा आता पापड दोन्ही दोन्ही हाताने, मी येतच नसते. सदा काय तर कोणाला चुरू चुरू बोलते, चुरू चुरू करते म्हणून.
कर ना बस, मला काय करायचं आहे?
अहो सासूबाई बघा जमा लागले ते का नाही पापड्या, आणि म्हणता असलं कणी कसली केली मुलगी सून म्हणून.
कसला घालालीस पापड्या, तुला काय एकीकडं हात एकीकडं तोंड, तुझ्या आईने तुला काय शिकवलंय का नाही? हा
झालं बायाचं गेली बघा लगेच आईवर. आई तिथं आई येऊन करायला लागली का माझी, मी करायला ना जमाले का नाही एवढंच बोलायचं ना. आईनं काय शिकवले का नाही तुम्ही शिकवा आता, आईनं काय नाही शिकवलं माझ्या,
मग शिकवालीस की मग तरी एवढं बोलायलीस की आता शिकवाली तरी.
काय नाही शिकवलं, खायला तेवढं शिकवलं बघा, तेवढं द्या तेवढं करून पापड्या खाते. मग आता करायला की सगळ्यात सगळे कामं करायला लावायचं आणि जमाना गेले आईनं काय शिकवली का नाही म्हणायचं. करून बी काय नाही बाई बयाला ह्या,
एक अगं ए बया, काय केलं येऊन आणि तुला काय येते, तुझ्या आईने काय तुला शिकवलंय? हा
काय नाही शिकवलं. गेली बघा लगेच बया आईवर लगेच. काय एवढं काय केलं नाही तर लगेच काय शिकवलं आईनं म्हण. हा माझ्या आईनं काय नाही शिकवलं बघा मला.
शिकवलं नाही म्हणून तर असं करालीच पापड्या. तुला काय हाय का बापडे गोल तर दिसलं एक तर पापडी. हा
करायला नाव आला तर बाद झालं ना, पोटातच जाणार आहे ना तुकडे करून. कापूट जातं का असं तुमच्या तोंडात?
जीवती हाताने जीवतीस का तोंडाने जीवती?
तोंडानं घेते की
काय मग.
कसं म्हणालीच?
मग पापूड आता वाकडं केलं, हे केलं म्हणाले का पापूड टापूट खाणार आहे का? गोलच तुकडा करून मोडूनच खाणार आहे ना?
मग तुकडेच कर, गोल कशाला करायलीच? तुकडे करूनच वाढ. म्हणून तर हुंडगी आहे, काय येत नाही.
छान वाटतंय. नाही येत भैया, तुम्हीच करा, मी जाते बघा उठून. सासूबाई करत असलं तर करू द्या, नसलं तर मी जाते बघा. करा सगळं तुम्ही. करायला लावायचं आम्हाला पुढं आणि इथं जाऊन बस, तिथं जाऊन बस, शेजारणीकडे बात्या मारत बस.
माझं काय नडलंय करायचं?
कोण करायचं हे सगळा उठा भेटा?
तू कधी शिकणार हा?
मला तुम्ही हाय की, मी कशाला शिकू? तुम्ही असताना मी शिकायची काय गरज आहे मला? एवढी मोठी माझी सासूबाई आहे की बोलायला कशी येते फटा फटा फटा. तू हाय की म्हण.
माझं भक्ताला म्हणून बसली चिक भांडी कोण घासाचं, माशा घोंगाले त्या भांड्यावर.
दिसेना का सासूबाई? लागले एवढं मोठं पट्टी बांधून बसले.
थोडं लागलं तर किती नाटकं करायचं. आम्हाला आम्ही कामं करताना आमचे हात भाजत होते, आम्ही असंच केलं होतं तेव्हा.
आता तुम्हाला नाटकं दिसायलेत का? पट्टी बांधले त्याला, हळद लावले, पट्टी बांधले मी, दुखायला लागले मरणाचं. राहू दे की घासते आता, काय व्हायला लागले तर थोड्या वेळाने तर घासा तुम्ही, तुम्हाला काय व्हायला लागले?
पापड करायला लावलीस की माझे पापड करून कंबर दुखाली, मला होत नाही.
तुम्हाला लागत नाही का खायला पापड? का मलाच एकटे लागणार की का एकट्या माणसाचं?
काय नाटक सोडाय ग, उगाच कापड गुंडाळून बसलीच, लागलं पण नाही.
तुम्हाला माझं नाटकच वाटते ती. राहू द्या, घासत जावा तेवढे भांडे. मला लय दुखा लागले ओ, लय त्रास व्हायला. आता का काढून दाखवू का? एवढं मोठं रक्त गळा लागले खाली टपा टपा.
घास ना बस, मी तर चालली बघ आता.
हा घासते आता, आपणच लागले म्हण सुनाला. कोण घासाचं बाई एवढं मोठं? कंबर दुखाली ते पापड करून हे करून. होय की बाई? उगं तिच्या पुढे नाटकं केले मग काहीतरी घासलं.
आता गो बया, किती नाटक सोडे. आता लागलं होतं, काय झालं आता पट्टी बिट्टी? हा
काय देवा, गेलतो की बाहेर, लगेच आलं का बघायला लागले का नाही खरं म्हणून?
मी एकच बघ किती नाटक करते, किती खरं.
चटका झाला की बाई.